राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यातील निमगाव या गावातली घटना बघायची आणि विषय 12 मार्चला झालेला आहे, म्हणजे 7-8 दिवसापूर्वीची घटना आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घ्या, घटनेपासून बोध घ्या आणि पाहिजे तेवढंच घ्या, बाकीचं सोडून देऊ आपण पाठीमागं नदीला. आता त्या एवढ्या नदीला नदी म्हणायचं लाज वाटायला लागली आता, इतकी आता वनस्पती वाढली त्याच्यात, आता ही खाली तळाला जाईन, सगळं पाणी घाण होईन, वास लांबून वास चालतो त्याचा, असा विषय आहे, त्याला इलाज नाही. सतीश गिरमे हा एकुलता एक पोरगा, आईबापाची जमीन 14-15 एकर जमीन आणि सगळं त्याचं व्यवस्थित चाललं होतं. म्हणजे मित्र होते, कावा मावा बिअरचा झटका होता गपचीप बरं का, त्याच्यानंतर चकण्याला काकडीपासून चिकनपर्यंत सगळं होतं. ही आतली दुनिया होऊन द्या, तसं त्याबद्दल मत नाही. 23 वर्षाचा अजून बिगर लग्नाचा, तुंबल्याला रगील आणि थोडा चार पैसे जवळ असले की माज हा काही विकत आणावा लागत नाही, तो इथं असतो, तो असा गरीबाव दाखवावा लागतो, असा विषय असतो. गरिबाला नाही लाज, गरिबाला नाही इज्जत, अशा प्रकारची त्यांची मानसिकता असते. विषयाला सुरुवात कशी होती बघा, त्याच्या शेतीसाठी लेबर टिकत नव्हतं. मग ते एक जण याची त्याला आयडिया दिली की बाबा लेबरचा कायमच प्रश्न आहे शेतीला, एवढी शेती हँडल करणं सोपं नाही, लेबर एक काम कर, वाटेने देऊन टाक, एक बिऱ्हाड बघायचं आणि नवरा बायको असली म्हणजे कसं होतं, कुटुंब असलं ना की ते लय पळून जात नाही उचल बिचल घेऊन, नाही तर मी आत्ता 50ची घेऊन येतो मग तो तसाच फरार होतो. कधी कधी तर मालकाची गाडी घेऊन सुद्धा गाडी पळून जातात, तुमच्या माझ्या सांगतो. आयला म्हणलं ही बी गोष्ट खरी आहे. मग आता ठराविक अशी रेल्वे स्टेशन, ठराविक असे स्पॉट असतात प्रत्येक शहरात आपल्या महाराष्ट्रात, त्या ठिकाणी लेबर उपलब्ध असतं किंवा आम्हाला काम मिळेल का म्हणून उभे असतात. शिर्डीला असतं, त्या मनमाडला असतं, तुमचं पुण्यात असतं, मुंबईत असतं, की काम द्या काहीतरी, मग तिथं नुसतं जाऊन थांबायचं. मग ज्याला गरज आहे ते येणार, हे काम आहे ते काम आहे. आता शहरात कामं काय असतात, ते गार्डन बिर्डन बांगल्या बिंगल्याचं कटिंग बिटिंग असलं, गावाकड सगळे शेतीतलं काम. हा चंद्रपूर रेल्वे स्टेशन तिथं कुठंतरी गेला आणि तिथं ते लेबरचं त्याने कॉन्टॅक्ट जुळवलं. ती लेबर बघता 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 याच्या काय डोक्यात नाही बरं का, माणूसाचं अंतर्मन ना हे पापी असतं, तुम्हाला ती काही लगेच डोक्यात येत नाही की तसं ते रस्त्याने चालता चालता मंदिर दिसलं तरी नमस्कार करणार पुढं चालणार, माणूस चांगला असतो, पण त्याच्या आत दडलेला जो पुरुष आहे ना, प्रत्येक माणसाचा असतो तो फार खतरनाक. ती लेबर बघता बघता गापकून त्याचं एका जोडप्यावर ध्यान गेलं.
एक बाबा एक बाया, मग त्याची बायको, 6 वर्षाचं एक पोर आणि 1-1.5 वर्षाचा एक मुलगा जवळ असा घेतलेला. त्याला कुटुंब तर चांगलं आहे. जोडदारा मला आलं ही कुटुंब चांगलं आहे. हा मला कळलं मला का तुला आवडलं, त्या गड्यापेक्षा गड्याची बायको तुला आवडली असेल. मग याने नीट निरखून बघितलं, हा हिला अमरच कार्यक्रम चालला यांचा. ते कुटुंब कोण होतं? मंजू कुमारी, त्या बाईचा MP मधली होती, बॉर्डरला राहणारी मंजू कुमारी कुशवाह आणि सुनील कुशवाह ही नवरा बायको. सुनील कुशवाह हा रागीट स्वभावाचा, त्याच्यानंतर ताकदवान, पण त्याचा वीक पॉईंट होता गडी पैशानी कमी, डोकेलिटीनी कमी, ताकदीनी जास्त. मंजू कुमारीला बघितलं ही गार भाडली. आईला म्हणला बाई तर लय बोरातले आळेवानी मऊ आणि गुळगुळीत आहे, गरम पण असं असं मला वाटतंय बरं का, मी अजून काय बघितलं नाही. ती जोडीदारांचं लय अवघड असतं. तू ठरवतो ठरव ठरव, तुला काय करायचं ठरवतो. इथं जर आकडा बसला लग्न होईन तेव्हा होईन, ती म्हातारले चालते, 96 पाहिजे, 92 पाहिजे, दुनिया पाहिजे, आपल्या जातीची पाहिजे, बिगर फोनवाली पाहिजे, काही म्हण ती होईन तेव्हा होईन. आपलं सध्या कसं आहे, वनवासी आता वर्षी फळं खाऊन घेऊ. दोघा दोघा मित्राचा विचार झाला बरं का, गेला. आता हिंदीत बोलावं लागतं. म्हणला कुठले काय साल ठरलं त्यांचं, 80,000 रुपये साल ठरलं. बरं ठीक आहे, चला म्हणला आपल्या रानात तुम्हाला काम दाखवतोय. बेराड घेतलं दुसऱ्या गाडीवर, जोडदार एका ह्याच्यावर ती बसली, एका ह्याच्यावर हा बसला, आली भाऊ कुटुंब घेऊन. ती मंजू कुशवाह ही जी महिला आहे, ह्या महिलेच्या फक्त शरीर पाहून हा जो सतीश गिरमे बागायतदार याची नजर तिथं आत. पण आता कसं करायचं आहे की बाबा अंतिम ह्याच्यापर्यंत दर्शन कसं होईल आपलं, असा विषय असतो. तुम्हाला करायचं नाही आतलं ती म्हणजे कसं असतं माहिती आहे का की टार्गेट शेवट नांगापुंगाच कार्यक्रम, पण लय मोठं बिथाड आडवं आहे तिचं नवरा, त्याकडे बघेल तरी बिया वाटायचं. हा पिळदार शरीराचा माणूस, रागेट माणूस. आईला मला माल लय भारी आहे बरं का, पण सिक्युरिटी पण खतरनाक आहे बरं का. ही एखाद्या वेळी एका 2-3 दणक्यात आपला घालवाय बसले. इथं कसं कार्यक्रम कसा निवांत शांत केला पाहिजे. कारण त्याला काही व्यसन आहे का बघू, त्याला व्यसन नाही काय. ती काय करायचं, आडकीत होता मोठी सुपारी घ्यायचं. काही सुपाऱ्याच्या अशा जाती असतात की ती सुपारी अशी चावली की गोड रस्त्याच्या मधून निघतो. लय व्हरायटी सुपारीमध्ये. सुपारी खायचं गडी. आणि म्हणलं हा ओळख. आणि सुपारीने काय होते, प्रॉब्लेम पण होतं, ते व्यसनच एक, जीभ जड होते माणसं, तोतरा बोलतो माणूस. बरं असून द्या. तिला बायकोला थोडी कातरून देणार, हे थोडी कातारणार. जेवण झालं की पान आणायला जाणार, पान घेऊन येणार, पान देत त्याची आवड समजा. हा सतीश गिरमे त्या भाभीला म्हणला, अरे क्या भाभी, तुम जैसी औरत किसी को होती ना, अगर मेरे को होती ना तो सोने से मडवा देता मैं. हा, ती हिंदी तुम्हाला कळायचं नाही. त्या बाईकड अतिशय शरीर संबंध सक्षम करणारा सशक्त नवरा होता, तिथं काय प्रॉब्लेम नव्हता. पण काय होतं, बाईच भंगार असलं प्रॉब्लेम येतो. पैशाचं लालूच, कुठं तुमच्या सोन्याचं लालूच, असं म्हणलं की फार वाटलं जातं. मग यांनी एक दिवस गपचिप 1 ग्रॅम करून आणला बा. आता ते बी तो लय महाग झाले, कर्नाळ बिर्नाळ पकडून पार 90,000 म्हणजे 9,000 रुपयाला 1 ग्रॅम मिळतो. ग्रॅमचे 2 मणी आणले, खपवायचे कसे, बाजारला जायचं, आठवड्या बाजारला जा म्हणला, रस्त्यात टाकून दिले आणि तिने उचलले. बाबा मला काय गावलं, लय दुनिया हुशारी, तुमच्यापेक्षा जास्त हुशारी. आणि त्यातल्या लफड्यावाली तर लय कुठून PhD करून आली काय माहिती, ते खतरनाक राहत्यात, ते आतलं सांगतो तुम्हाला. त्या बाईला दिलं, म्हणलं आता कसं आहे, प्रेम दिलं तर प्रेम मिळतं, ह्या तत्वाचा आदर करणारा माणूस आहे मी. हा म्हणला एवढी खतरनाक गादी आणि त्या गादीवर मी कवा झोपण असं मला झालंय, या सांकेतिक भाषा. कसं होतं, जाऊन द्या त्याला काय होतंय, चालू वाटे आले काय गेले काय, सटाक फटाक जाऊ द्या गाडी, काही कुठं फरक पडत नाही. आता तुम्ही म्हणता यांचं लफडं झालं, ह्याच्यात प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो, इतकी भयंकर घटना घडती ही फक्त मी थोड्या वेळाची मजा आहे हो, काही नाही, काही नाही खरं. ह्यांचं अनैतिक संबंध स्थापन झालं, चालू झालं, होऊ द्या. आता 2 लेकरं आहेत, एक आहे 6 वर्षाचा मुलगा आहे तो आणि एक मुलगी 1.5 वर्षाची. मुलगा इकडे इकडे फिरू शकतो, पण म्हणजे कारण लक्ष द्यायचं, कारण बिबट्या बिबट्याचा त्रास असतो लहान मुलांना, ती लक्ष त्या नवऱ्याला सांगण्याच आहेत त्याला, ती कडकच होतं, म्हणजे मुलांच्यावर लक्ष ठेव, मुलांच्यावर लक्ष ठेव, असं तसं संध्याकाळचं असतं त्याचं. त्यांचं जे वावर होतं ना, म्हणजे शेत होतं ना, ते सिस्टीम अशी होती, कापूस काढून झाल्यानंतर ती एक असा चिमटा मिळतो, चिमट्याने ती उखडायचं काम चाललं होतं. झाडं तोडून घ्यायची, थोडी वाळली की ती पेटून द्यायची, त्याची राख पण पुढच्या पिकाला उपयोगी पडते, रान नांगरून टाकायचा, असा विषय असतो शेतकऱ्याचा. ती खालच्या वावरात होतं आणि वरच्या वावरात चिचची झाडं होती 2, ती त्या चिचच्या झाडाच्या सावलीला 4 चाकी टेलर उभा केला होता ट्रॅक्टरचा, ह्या मालकाचा, सतीश गिरम्याचा. बरं करू द्या. टेलरचा फायदा असा की बाबा रातचं एरीचं आहे ना, पाण्यावाली रात्रीची लाईट आहे, तर ही टेलरमध्ये बसायची, त्या थोडं सिक्युरिटी म्हणून असा विषय होता. दांडकं बिंडकं काठ्या बिठ्या तिथे असायच्या, बाबा जंगली शॉपात काय आलं तर मग हे, किंवा ससा आला तर काय, म्हणजे असं सगळंच बघावं लागतंय. ती त्या टेलरमध्ये थांबली. आता सकाळच्या बाहेर ते कामाला आले, यांचं तर रंगारंग कार्यक्रम चालू झालेलं होतं.
10, 10:15ची वेळ, दोघं नवरा बायको तिकडं काट्या खाट. पण ती जी टेलरच्या पाठीमागचा जो पाठे असतात खालच्या बाजूचे आणि चेशी असती, त्या चेशीला तिने साडी अर्धी कट करून त्याची जोळी का बनवतात तुम्हाला सांगतो, इकडे गाठ इकडे गाठ जोळी बनवली, त्याच्यात ती 1.5 वर्षाची पोरगी ठेवली. पोराला म्हणली बस इथंच ही कर आणि आम्हाला काय झालं, हाका मार. आता तालीचं कसं असतं, तालवर शेतावर खाली असतात, वर एक शेत समजा 2-3 एकराचा नंबर आहे, तालाच्या खाली तिक समजा खड्ड्यात असलं की तिकड तिकडे दिसत नाही, असा विषय. बाई तिथंच. याचा आला फोन तिकडून, म्हणला लई इच्छा झाली या आज पाहिजे. ते म्हणले जसं जमायचं नाही, नवरा इथे मला लई वाटते बाय. हा नाही नाही मला काही कर. आता ती तुंबाळल्याचा कार्यक्रम झाला, ती सुरुवातीला जेवढी दक्ष घेतात ना माणसं तेवढी नंतर घेत नाही, तिथंच कार्यक्रम फसतो. ही जो सुनील होता, सुनील कुशवा, तो काम करत होता. म्हणलं पाणी संपले, ती म्हणली पाणी संपले बा, आपलं जे आपलं आरोचं पाणी असतं ना चांगलं, ते संपले, पाणी काही खराब असल्यामुळे कोण पित नाही. त्यामुळे पाणी घेऊन या, मालकाला फोन केला की पाणी घेऊन या. हा मला पाणी घेऊन येतो, तू टेलर पशी ये तिथं. तो 10:15च्या आसपास तो मोटरसायकलवर आला, त्या टेलर सोडला होता, तिथं बघितलं बारकं पोरगं खाली खेळतंय. ती आता याच्या डोक्यात 5 रुपयाचा बिस्किट पडा त्या पोराजवळ दिला, पोरगं नादावलं पाहिजे. आणि शिला खुणावलं, आले मी पाणी पिऊन पोरगं पाजून आले, लहान पोरगं. आणि मग गड्याला माहीत असते की बाबा पोर पाजायचं किंवा काही जोखा द्यायचा, रडतं बिडतं जाऊन दे, अर्धा तास तिकडे बसले तरी हरकत नाही. पण ती दिसत नव्हती तिथून यांना. ह्यो आला पाठीमागं, म्हणजे दूर बरीच लांबवर सपाट शेत असले तिकडं मजूर, इकडं जाडी मजूर, आजूबाजूला माणसं होती. कारण काय होतं आता मार्च आहे, उन्हाळा म्हणजे जास्त असतो, लोक 12 वाजेपर्यंत काम करतात, 12 नंतर सुट्टी घेतात, मग 3 वाजता काही करतात, 2-3 तास सुट्टी घेतात निवांत, जेवण बिवण आंघोळ बिंघोळ करतात, असं आहे शेतकऱ्याचं गार पाण्याने. म्हणलं जा. हिच्या डोक्यात आधीच की बाबा मला बोलावलेलं आहे, आज खेळ होणार आहे. हा आता ती ती नवाट असतात, ती यांचा एक प्रॉब्लेम असतो, त्यांचं काहींचं असं गणित असतं एकच शॉट पण रोज, ती गणित तुम्हाला कळायचं नाही आतलं, काहींचं 8 दिवसांनी 15 दिवसांनी, जे त्याचं आपलं आपलं पर्सनल लाईफ आहे, ते आपल्याला काय डिस्टर्ब करायचा काय अधिकार नाही, कुणाच कसं असतं तर चलून देवा, आपलं काय म्हणणं नाही. पण शी तुंबाळलेलं शी आलं बा ते तेल 10:15ची वेळ आहे, वासनाद माणसाच्या डोक्यातही नसतं की काय होईल बा पुढं. हा कारण नियतीवरून बघत असते, लय वाईट झालं तुम्हाला सांगतो. ती बाया तडा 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 तिथून एक एक एकरभराचा नंबर क्रॉस करून त्या टेलरपाशी आली. मग शी म्हणला मंजू एक शॉट होना मागताय, एक शॉट होना मागताय. त्याचं त्या हिंदी ती आता पगला गए हो क्या, त्यांचं ती वेगळी हिंदी असं तुम्हाला कायच नाही. पगला गए हो क्या, अभी ये का टाईम है क्या. त्यांनी इकडे तिकडे बघितलं, कारण सगळीकडे दिसत ती जागा कशी लागते. मानला एक काम कर, टेलरवर चढ, टेलरच्या वर फाळकी येत, तू फक्त टेलरवर म्हणजे चढ, मी बरोबर करतो. हां, ती आयडिया त्याला पडली. 4 फाळकी, कमीत कमी 2-2.5 फुटाचा फाळका असतो, मला माहिती काय दिसणार नाही. आणि विषय काय 10 मिनिटाचाच आहे, 5 मिनिटाचाच आहे ना. कुठून दुर्बुद्ध्या सुचली त्या बाईला, ते क्षणिक सुखासाठी ती बाई त्या टेलरमध्ये चढली. तर ती आईजवळ आल्या होती, 6 वर्षाचं पोरगं आहे का, ती लागलं आईला काहीतरी म्हणायला, पाणी दे पाणी दे. यांनी त्यांना पाणी दिलं, त्याचा तोबरा बसला असेल त्या बिस्किटाने. ती पोरगी रडायला लागलेली, ती पोरगी रडती बारकी. ही बाई आई कुठे गेली? आई गेली सुखशय्येवर. हां, ते स्टँडर्ड शब्द आहे बरं का मराठीतला. हां, म्हणजे असं आहे लय अवघड दुनियाचं. ती गेली वर आणि शिकाय तरावट होतं, ह्याचा काय विषय नाही. यांनी अंदाज इकडे तिकडे घेतला, पटकन वर चढला. रंगारंग कार्यक्रम चालू असताना ही जी पोरग आहे, ही पोरग तिथून चलत चलत बापाकडे गेलं. बघा, ही नीती म्हणत्यात, तुमच्या लक्षातही येणार नाही की कसं झालं बुवा आणि आपला शॉट कसा झाला. आत्मा सांगणार तुमचा बॉडीकडे बघून, आईला मी कसा मेलो, लय भारी होतो राव, मी किती ऐश करत होतो, पण ही दोन्हीच बाई मेलो भाऊ, कसं काय मेलो भाऊ मी, असं होणार तुमचं. ती पोर गेलं, ती बापाला म्हणलं की मम्मी ऊपर सो गई है, दोनों सो गए है, सो गए म्हणजे त्याला काय कळते लहान मुलाला, चायला सो गए. मग बरं ठीक आहे. तिथून आला तो, मग कोण सो गए? म्हणलं अंकल और मम्मी सो गए है. जमलं आता. ह्या तरी अंदाज नाही आला. ते आलं जवळ, त्यांचा हा हू हा हू चांगला स्ट्रोक चाललेला पिस्टनचा, आणि ती पोरगी रडती खाली. बघा, त्या बाईला बी अक्कल पाहिजे. मग ह्यानी काय केलं ते रात्रीच्या, तुम्हाला एक आतली गोष्ट सांगतो, काठ्या ज्या असतात ना, साप निघाला का इचू काट्याच रात्रीचं काय निघाला तर मारायला जे काट्यात किंवा त्याला सरळ काठी काम नाही करत, शेतकऱ्याला माहिती आहे. काठी थोडासा बाक लागतो, तेव्हा बुईचा मार जो आहे ना तो जास्त बसतो त्या प्राण्याला. असा एक विषय असतो शेतकऱ्याचा. सरळ काठी फक्त पुढचं टोक टेकतं, पण जे अशा बँड असलेल्या काठ्या आहेत ना ते लय बेकार, आणि ती बी वाळली नाही चालत, अशी अर्धी वल्ली पाहिजे, वल्ली अशी ते एक नंबर जड पाहिजे. तसली काठी त्यांनी जाड काढली चांगली, कोणत्या झाडाची होती कोणाला माहिती, पण लिंबा बिंबाच्या तर लय खतरनाक. ती बघितलं की त्यांनी बायकोला आवाज टाकला, फक्त शी पाटकून जागा खाली गेला आणि त्याचा विषय नाही बिचाऱ्याचा. त्यांनी त्या मालक जे होता ना सतीश गिरमे, त्यांनी वळखलं आता यमराज आलेले आहेत, त्यांच्या दूतासकट मृत्यूपाश आहे जवळ, हे कुठं पडून सांगता येत नाही. त्यांनी तिथून अंडरपॅन्ट घातली होती, तेवढी सरकावली वर, वरून तेवढी टाकली. ती काय पोरग आहे, 23 वर्षाचं स्प्रिंग वाणी, त्याला उड्या टाकायला काय नाही. ती गावरान गोरी बघा, शर्तीला चढवायचे मला पिकअप चढत नाहीत, ते डायरेक्ट वर उडी मारणार, तिथून डायरेक्ट उडी खाली. तसं ही गावरानच उडी टाकली, असं बंगाट पळालं. मला काय असं उद्या बाबा इथं थांबाय नको बाबा आता. हा ही कसं आहे, नवरा इतका सर्किट तो सुनील कुशवाहा आपलं नीट पाहिजे, त्याची मानसिकता, मालकाला नाव ठेवून काय दोषी, आपली नीट असते, आपली जी चप्पल आपल्या पायात असते तर असं झालं असतं का? महाराज त्यांनी ती बाई टंगडीला धरून अशी मुळी कशी ऊसाची फेकून देतात, खाली ओढून आपटली, त्या टाळूला बी थोडं लागलं, म्हणजे जमिनी आपटली पण माती होती काय तिला काय, आणि बामटी झालेली, काय म्हणताय ना बोलताय ना, कसलं विचार नाही, काय नाही काय नाही. एक पोरकी पोरगी रडती, मोठं पोरगं बघत आहे. ह्या सुनील कुशवाहानी त्या बायकोला 2 फटके इतके बेकार डोक्यात मारले की ती बाई 10-8 दिवसांनी खाली, वरडायला सुद्धा चान्स नाही तिला. जी खाली पडली तर ती 4 5 6 7 त्या स्पीडमध्ये तो फटके मारित होता. बघा घटना किती भयानक आहे. त्याचं ती बघितलं, ती पोरगं तर आलं मोठ्यानं रडायला, ते आई मारतंय आता, आणि लांबून बाया ही वरडत पळत यायला, ते पळत यायला जेवढा टाईम लागेल समजा 2-3 मिनटाचा, तेवढ्या 3 मिनटापर्यंत ह्यांनी जवळजवळ 60-70 फटके मारित होता. भयंकर प्रकारे कलिंगड माहिती आहे ना तुम्हाला, ते टायर खाली टाकलं, ते चिचून टाकलं, मग त्याचा ते रागत. ह्याच्यामुळे मी सांगत असतो की टेम्परेचरचा काटा जर 100वर गेला ना तर कुठलंही पाठीमागचं यंत्र काम करीत नाही. टेम्परेचर वाढून माणसाची विचार करण्याची क्षमता संपून जाते की आपण काय करतोय. बाई 2च फटक्यात मेली होती, त्यांनी 70-80 फटके मारायची गरज होती का? आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी जे केलं हे चुकीचं केलं. पकडली ना सांभाळू नको, तिला घे, पोरांसकट घे, तिच्या आईबापाच्या दारात नेऊन सोड. हिने व्यभिचारी बाई आहे, हिने असं असं केलं आहे, माझा मी संन्याशी होईन, नाही तर करीन, नाही तर काही करीन, मला हिला सांभाळायचं नाही. तिच्या आईबापाच्या दारात नेऊन सोडणार, तिला मारायचा अधिकार नाही महाराज, कोणाचा असून द्या काय, जीव कोणाचाही घेऊ नका. आणि हिला जर लय अक्कल असती, हिने असा दिवसा डावल्या लुगडीवर केली असती का? हवी का होती का अक्कल? बारकी पोरगी रडती खाली काय. ही कलियुगाचं हे चालू झालं कलियुग, तुम्हाला सांगतो, भयंकर भयंकर घटना इथून पुढं तुम्हाला ऐकायला मिळणार. अशा प्रकारची भयानक घटना इथं झाली आणि खून झाला आहे 12 मार्च 2025ला. हां, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात वाईट म्हणजे आता आई मरून गेली, बाप राहिला आहे, ती तिकडं तुरुंगात. त्या पोरांचा सांभाळ त्याच्या मामाने केला, म्हणजे जी मंजू कुशवा होती त्याच्या भावाने आणि वडिलांनी ते 2 पोरं नेली तिकडं. अशी परिस्थिती आहे. वासनंदाला काय झालं नाही, त्यात काही इलाज नाही. आणि ते झालं तरी काय होणार आहे, ती बाब लाख 2 लाख रुपये देऊन पण मिटवून टाकेल, पैसा असल्यावर न्यायही कधी कधी झुकतो, अशी परिस्थिती सध्या आहे. हां, तो फक्त लोक बोलत नाही एवढाच विषय, पण गरिबाचं जिणं खरंच असं मुश्किल होत चाललं आहे, जरा अडचणीचं होत चाललं आहे. आणि ज्याच्याकडं पैसा आहे त्याची रोजच दिवाळी असा विषय, ज्याच्याकडं वशिला त्याचं कुत्रंसुद्धा काशीला, अशी परिस्थिती समाजात आहे. याच्यात स्वतःला सांभाळा आणि नीतिमत्ता अध्यात्माशी कनेक्ट राहा, तुमच्या जीवाला धोका राहणार नाही, एवढे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. रामकृष्ण हरी माऊली.